हे बघा आळशी पोरगा आमचं, त्याला काम सांगितलं का लय जीवार येतं. गाडीमधून रिकामे बॉक्स काढले ते फोल्ड करून ह्या जिन्याखाली ठेवतो आम्ही. हे बघा चालू आहे त्याचं पुठ्ठे फोल्ड करायचं काम. ह्यो पा माझा नवरा, हे खाईन ते खाईन खातच राहत्या. मला म्हणते तू बकरीवाणी चरतीन, तुम्ही हे खाय ते खाय,
मग मग कायसाठी जगत मग?
खायसाठी जगत का जगा जगासाठी खात? हा
मी खायसाठी जगतो.
हा का, मी जगासाठी खाते. पा शेंगा आता जिथं खाईन तिथं टाकीन. खरंच माणसाचं आहे ना खरंच धकून जातं, पण बायाचं धकत नाही. मला दाखवणार कोणी नाही, मीच मला दाखवते. हे बघा म्हणलं बघाव दोघा बाप लोकांची करामत दाखव म्हणलं. एकाला पुठ्ठे फोल्ड करायला लावले, ते काय म्हणतात ताण मारू मारू पुठ्ठे फोल्ड करू राहिलं. हे बघा आमच्या समोर अंगणामधला एवढं फेस आहे हा. हा समोरचा गेट. हे बघा इतकं बेलाचं झाड आहे, बेलाचं झाड है ना. ही आमची गाडी बाहेर उभी, टाटा एसी गोल्ड आहे ना, भारी, एकच नंबर. हे बघा खूप शांत वातावरण आहे आम्ही जिथे राहतो तिथं. हे बघा हे बॅक साईडचं आहे, इथं धुणं वगैरे वाळू घालायचं, इथं धुणं तिथे भांडे घासतो. हम्म हे बघा खूप आम्हाला वापरायला खूप मोठी जागा आहे, खूप छान रूम आहे आमची. आवर पटपट. कसं होतं काम केल्यावर? वाकड तिकडं तोंड होतं लगे, काम सांगूच नको म्हणतो. इकडं पाय पाय इकडं, हसला हसला. एक बारका अजून यायचंय शाळेतून, बारकी यायची आमची शाळेतून, येईलच ती आता.
कोण झाला?